आज जागतिक पर्यावरण दिवस या संदर्भात हेरवडे साहेबांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे. Vasai Virar महापालिकेचं वृक्ष प्राधिकरण विभाग अतिशय चांगलं काम करतं आणि आज त्यांनी एक लाख झाड लावण्याचं उद्दिष्ट ठेवलं. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पुढच्या वेळेला ही लावलेली झाडं एक लाख पैकी एक लाख जिवंत असतील असा विश्वास देतो. महापालिकेतर्फे मी आयुक्तांना विनंती करेन की हे टेंडर देताना झाडं लावण्याची त्यांना मोबदला मिळणारच, पण जगण्याची कशी जगतील हेही त्यांच्याशी त्यांच्याकडे करारनामा करताना ते जगवली पाहिजेत. तर झाडं लावतात, बिल्डरला आपण सीसी देताना झाडं लावायची कंडिशन टाकतो, झाडं आणून लावतात ती, पण किती टिकतात त्यानंतर महापालिकेचं त्याच्यावर कंट्रोल नसतं. त्यामुळे तुम्हाला ती दुसरी विनंती करेन की बिल्डरची लावलेली झाडं ही जगली पाहिजे, त्यासाठी बिल्डरकडून त्याचा मोबदला आणखीन थोडा वाढवून घेतला तरी चालेल, पण ती झाडं जगली पाहिजेत, झाडं वाढली पाहिजेत. वसईचा हा खरं म्हणजे ऑक्सिजनचा भाग आहे. ऑक्सिजन वसई शहराला जी आता तीस लाख लोकसंख्या झाली आहे त्याला ही पश्चिम पट्टी ऑक्सिजन देते. इथे अनेक वृक्षप्रेमी ते चा-, त्यासाठी चांगलं काम करतात. म्हणजे आमची हरित वसई होती, त्यांनी हरित वसई ठेवण्यासाठीच प्रयत्न केले, म्हणून आज मोठ्या प्रमाणात वरी-, हरित वसई निश्चितपणे आज टिकून आहे. हे त्यानिमित्तानं मी सांगेन. मी आजच्या कार्यक्रमाच्या सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा देतो. आणि एक आपण नागरिक म्हणून आपलंही कर्तव्य आहे की आपण कमीत कमी एक झाड तरी लावलं पाहिजे. कारण आता सगळ्याच गावामध्ये सगळ्याच घरामध्ये मोठ्या प्रमाणात एसी झाल्या आहेत. एसी आत हवा गरम टाका थंड देते, म्हणजे आत झोपणाऱ्याला थंडी वाजते, थंड लागा हवा येते, परंतु बाहेर त्याची हवा गरम निघते. त्यामुळे आपण एसी लावताना कमीत कमी दिवसातून एक तास जरी दो-, म्हणजे वापरतो, समजा आठ तास वापरत असू, सहा तास वापरत असू, त्या-, त्याच्यातले एक तास, दीड तास, दोन तास आपल्याला कशी कमी कर-, केली तरी इथे गरम जे ग्लोबल वॉर्मिंग जे आपल्या हेरवडे साहेबांनी सांगितलं, ग्लोबल वॉर्मिंग, तेही त्या निमित्ताने कमी होईल. हा विषय काल आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला होता. त्यामुळे हा विषय आपल्या ह्या सिरियसनेस आत्ताच चालू केलं तर भविष्यात आपल्या नंतरच्या पिढीला याचे दुष्परिणाम आहेत ते कमी भोगावे लागतील. त्यामुळे आपण झाडं लावली पाहिजेत, झाडं जगवली पाहिजेत, झाडं वाढवली पाहिजेत. आणि आपली जी जुनी झाडं आहेत मानकर साहेब, म्हणजे आमचे आता पा-, वनमंत्री जे आहेत आदरणीय नाईक साहेब आणि आपले पालकमंत्री आहेत, ते पाच हजार बकुळीची झाडं आणि पारंपरिक झाडं आहेत, आपली जुनी झाडं जी ऑक्सिजन देतात, अशा प्रकारे वृक्ष त्यांचा संकल्प आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीचं काम चालू आहे. महापालिकेत चांगलं काम करते. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.